नमस्कार, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार अठराच्या पेपर एक मध्ये गणित ह्या घटकावर गणितमधील बघा की एक असा प्रश्न विचारलेला आहे की उलगडलेला घन त्या ठिकाणी दिलेला आहे आणि उलगडलेल्या घनामध्ये तुम्हाला असा प्रश्न विचारलेला आहे की डी च्या डी च्या विरुद्ध पृष्ठावर विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर असेल, कोणते अक्षर असेल असेल किंवा येईल म्हणून. अशा पद्धतीचा एक प्रश्न केव्हा की दोन हजार अठरा टी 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 दोन हजार अठराच्या पेपर एक मध्ये पेपर एक मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. तर अशा पद्धतीचा प्रश्न आला तर तुम्हाला गोंधळून जायची आवश्यकता नाही. मी एका मिनिटामध्ये याचं तुम्हाला सोल्युशन सांगतो. बघा, जेव्हा अशा पद्धतीचा उलगडलेल्या घनाच्यावर प्रश्न येईल तेव्हा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एकच ह्याच्याकरता आहे की एक आड एक, एक आड एक एवढंच लक्षात ठेवा, ह्याच्या बाहेर तुम्हाला तो प्रश्न जाणार नाही. म्हणजेच बघा की एक आड एक म्हणजेच काय, तर ए च्या विरुद्ध सी, बी च्या विरुद्ध डी आणि राहिले कोण ई आणि एफ, म्हणजेच ई च्या विरुद्ध एफ निश्चितपणे असेल. अशा पद्धतीने त्या ठिकाणी याचं उत्तर येईल. आता जेव्हा तुम्हाला हे एकच प्रकारचा असा घन त्या ठिकाणी उलगडून दाखवला जाऊ शकतो का, तर नाही. असे जवळपास चार पाच प्रकारे त्या ठिकाणी उलगडलेले घन त्या ठिकाणी तुम्हाला दाखवले जाऊ शकतात. म्हणजेच कसे बघा, तर याच्यामध्ये एक घन असा देखील असू शकतो, दोन तीन चार, हा एक घन असू शकतो. बघा, तर ह्याच्यामध्ये देखील तुम्ही एक नंबर पण येऊ शकतो, नंबरवर फक्त अल्फाबेट्स अल्फाबेट्सच नाही तर नंबर देखील विचारले जाऊ शकतात. आता इथं काय की एक दोन तीन चार पाच सहा, आता इथं काय सेम कंडिशन एक आड एक म्हणजे दोनच्या विरुद्ध चार, तीनच्या विरुद्ध पाच आणि राहिले कोण एक, एकच्या विरुद्ध सहा. आता आणखीन एक प्रकारे अशा पद्धतीनं हा घन त्या ठिकाणी काढला जाऊ शकतो उलगडलेला. कसा बघा बघा आता मी इथं काय करतो, इथं चिन्ह वापरतो, हॅश, ट्रायंगल, सर्कल, आणखीन काय करता येईल, स्टार एक करूया, आणखीन स्क्वेअर एक देऊया. ओके, आता इथं या ठिकाणी असे मी चिन्ह दिलेले, इथं इथं देखील काय एक आड एक म्हणजे ॲटच्या विरुद्ध स्टार, ट्रायंगलच्या विरुद्ध स्क्वेअर आणि हॅशच्या विरुद्ध सर्कल, अशा पद्धतीने त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. आता हाच घन हाच घन तुम्हाला उभा देखील त्या ठिकाणी केला जाऊ शकतो. म्हणजेच बघा असा हे बघा, A B C D E आणि एफ, हाच घन मी तुम्हाला इथं उभा करून दाखवलेला. इथं देखील सेम तसंच ए च्या विरुद्ध सी, ई च्या विरुद्ध एफ आणि बी च्या विरुद्ध डी. आणखीन एका प्रकारे म्हणजे असाच सेम आहे, मात्र त्याच्यामध्ये एक गॅप असतो. बघा, असा एक विचारला जाऊ शकतो, असा एक घन त्या ठिकाणी काढला जाऊ शकतो. थोडासा फरक आहे. इथं देखील मी काय करतो, नंबर देऊन बघतो. इथं देखील तेच आहे, दोनच्या विरुद्ध चार, तीनच्या विरुद्ध सहा आणि एकच्या विरुद्ध पाच. तुम्ही अशा पद्धतीचं जर उलगडलेल्या घनावर गणित आली तर तुम्ही काय करा की एक आड एक ही संकल्पना लक्षात ठेवा, तुमचं उत्तर चुकणार नाही. जर मित्रांनो कन्सेप्ट आवडले असेल तर निश्चितपणे लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.